नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
बरं, काय जेवण वगैरे झाले का?
हो.
मस्त जेवले सगळेजण?
हो.
जबरदस्त.
हो.
बरं, अं, इथे शाळेत कशाला आले तुम्ही आज? नाही, अभ्यास करायला आले का?
अभ्यास कराय. हो.
म्हणजे शाळेत जे विद्यार्थी शाळेत येत असतात ते कशासाठी येत असतात शाळेमध्ये?
अभ्यास कराय.
बरं, बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांना असा प्रश्न विचारला जातो की तुला शिकून काय बनायचं, तुला काय व्हायचं शिकून, असं विचारलं जाते की नाही?
हो.
मग <coughs> थांबा, खोकला आलाय मला. मग मुलं उत्तर देत असतात. काय उत्तर देत असतात मुलं? कोणी म्हणते मला इंजिनियर व्हायचं, कोणी म्हणते डॉक्टर व्हायचं, कोणी म्हणते आर्मीत जायचं, कोणी म्हणते पोलीस व्हायचं, कोणी म्हणते कलेक्टर व्हायचं, कोणी म्हणते
कलेक्टर व्हायचं, पोलीस व्हायचं.
वगैरे वगैरे, असे सगळी उत्तरं देतात की नाही? पण आज आम्ही असं नाही विचारणार तुम्हाला. आज आम्ही तुम्हाला एक वेगळाच प्रश्न विचारणार आहे. तयार आहे तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला?
हो. हो.
त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये ज्याला ज्याला जसं जसं सुचते तसं तसं उत्तर द्यायचं. आता प्रश्न असा आहे आपला तुमच्यासाठी सगळ्यांसाठी, आम्ही विचारत विचारत पुढे जाणार. ज्याला बोलायचं ते बोलू शकता, ज्याला जे आठवलं जे सुचलं वेळेवर ते बोलायचं. चुकीचं काय बरोबर काय असं काही नाही. ठीक आहे, तुम्ही म्हणसाल ते सगळं बरोबर किंवा तुम्ही म्हणसाल ते सगळं चूक. आपणच चूक ठरवायचं किंवा आपणच बरोबर ठरवायचं. ठीक आहे, उत्तर द्यायचे, ज्याला वाटलं त्याने उत्तर द्यायचं आहे. प्रश्न असा आहे की शिकायचं कशासाठी? आता आम्ही तुम्हाला शिकून काय बनायचं हे नाही विचारणार, कशासाठी शिकायचं, कशासाठी शिकलं पाहिजे. एक मिनिट, हात नाही वर करायचं. एखादा हात वर झाला की मी लगेच त्याला विचारत जाईल. कोणाचा हात वर झालाय? एक मिनिट, हां, हिचा भावना बोलते.
अभ्यास करायसाठी म्हणजे अभ्यास करायसाठी आणि शिकायसाठी आणि काही बनायसाठी.
काही बनायसाठी, काही बनायसाठी. आमचा प्रश्न असा आहे की बा कशासाठी शिकायचं, शाळा कशासाठी शिकायची?
सर मोठं बनायसाठी.
अच्छा, इकडे कोणतरी सांगते इकडे, हां बोला.
सर मोठं व्हायसाठी.
बरं, मग नाही शाळेत गेलं तर आपण मोठं होणार जाऊ ना. आता समजा कोणी शाळेतच नाव टाकत नाही, लहान बाळ असते झाल्या झाल्या आणि त्याला शाळेतच नाही टाकलं, ते मोठं होणार नाही असं वाटतं का तुम्हाला? एखाद्या बाईला बाळ झालं आणि त्याला शाळेतच नाही टाकलं, मग ते तेवढंच राहील का लहानच्या लहान?
नाही.
मोठं होईल की नाही ते?
हो.
म्हणजे नाही शाळेत टाकलं तरी माणूस मोठं होते की नाही?
हो.
मग मोठं व्हायसाठी कशाला शिकायला लागते शाळा? कसं म्हणजे मोठं म्हणजे काय म्हणायचं होतं तुला? एक मिनटं, एक एकाला बोलू द्या आपण. मोठं व्हायसाठी म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचं होतं? साहेब. ठीक आहे, <clears throat> बघा इथं म्हणणं आहे काय व्हायचं मोठं?
साहेब.
साहेब व्हायचं म्हणजे मोठं व्हायचं. टाळ्या वाजवा तिच्यासाठी एकदा. ठीक आहे, ओके, चला. हां हां, कोण बोलणार आहे आणखीन? कशासाठी शिकायचं <clears throat>
काही बनायसाठी म्हणजे पोलीस, इंजिनियर, सर, टीचर.
असं बनण्यासाठी. बरं ठीक आहे, आणखीन काही कारण वेगळं उत्तर एखादं किंवा कशासाठी शिकायचं? कोण सांगणार एखादं काही उत्तर नवीन? बोला बोला. येस, तूच नाही सांगू ना, काही बाकीच्यांना काही आहे का? काही काही डोके बिके असतील का इथं बोलायचं? का शिकायचं, कशासाठी शिकायचं शाळा, काय आवश्यक आहे शाळा शिकणं? येस,
अभ्यास करायसाठी, हुशार हो व्हायसाठी.
बरं, अभ्यास करायसाठी शिक, हुशार व्हायसाठी शिकायचं, हा एक मुद्दा आहे. हुशार व्हायसाठी शिकायचं, ठीक आहे, ओके. आणखीन आणखीन काय होऊ शकते शिकल्यानं? कशासाठी शिकायचं?
बोला बोला, अरे बोला ना, कशासाठी शिकायचं?
शिकायचं कशासाठी, कोण कशासाठी शिकते,
आपण घडवू शकतो,
आपण घडू शकतो. हा हनुमान, काय करू शकतो आपण?
घडवू शकतो
घडू शकतो म्हणजे काय घडू शकतो? काय काय?
नेमकं कशासाठी?
म्हणजे
तुम्हाला सार्थक कशासाठी रोज शाळेत असते, काय
म्हणजे
हा सार्थक
बनायचं
मोठं होऊन इंजिनियर बनव.
मोठं होऊ, इंजिनियर बनू वगैरे. हा सांगा रे, कशासाठी शिकायचं? बोला
सार्थक तू?
बोला बोला ना, कोणी सांगा ना, बोला, काही पण बोलू शकता तुम्ही. येस, एक एक हातवर इथं.
आई बाबाची सेवा करायसाठी.
आई बाबाची सेवा करायसाठी. टाळ्या वाजवायच्यासाठी एकदा. टाळ्या कमी वाजल्या, व्यवस्थित वाजवा टाळ्या. ओके ठीक आहे. हिनं म्हटलं आई बाबाची सेवा करायसाठी शिकायचं. बरं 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 ठीक आहे. आता मला सांगा, जे लोक शिकले नाहीत, जे अडाणी आहेत, ते लोक आईबाबा का रस्त्यावर घराच्या बाहेर काढून देतात का?
नाही.
ते आईबाबाची सेवा करतात का नाहीत करत? बरं, मग शिक्षणाचा आणि आईबाबाची सेवा करण्याचा काय संबंध आहे? काही आहे का?
नाही.
नाही शिकला एखादा माणूस, नाही शिकला, त्याला सही येत नाही, त्याला वाचन येत नाही, पण तरी तो आईबाबाची चांगल्या प्रकारे सेवा करू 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 शकतो की नाही?
शकतो. शकतो.
असे काही लोक आहेत की नाही की ते अंगठा लावतात, ज्यांना सही येत नाही, पण ते आईबाबाची सेवा चांगली करतात.
हो. करतात.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही, आईबाबाची सेवा केलीच पाहिजे म्हणून शिकायचं. ओके, आणखीन बोला, का शिकायचं सांगा ना, बोला बोला बोला.
म्हणजे आई बाबाची इच्छा पुरी करायची.
आईबाबाची इच्छा पुरी करायची. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा हनुमानसाठी. आईबाबाची इच्छा पुरी करायसाठी शिकवायची. बरं, आईबाबाची इच्छा काय असू शकते लेकराकडून आपल्या?
म्हणजे काही मोठ्यापणी घडायचं.
काही मोठेपणी?
घडाव.
हा बोला बोला बोला.
घडाव. लेकरू मोठं व्हावं आणि लेकरू घडाव.
लेकरू मोठं व्हावं आणि घडाव घडाव.
म्हणजे
बरं, शिक्षणातून आणखीन काय बदल होऊ शकते आपल्यामध्ये? शाळेतून शिक्षणातून काय बदल होऊ शकते आपल्यामध्ये सांगा ना. बोला बोला, बोलू शकता, काय प्रॉब्लेम नाही. काय नाही, मुक्त चर्चा आहे, मोकळ्या म्हणा, चुकू द्या येऊ द्या बरोबर, काय नाही, काय अडचण, मोकळं बोलायचं, काय नाही.
मुक्त मोकळ्या मनानं सांगा, तुमची इच्छा काय?
जे आपल्या आई बाबांनी करून दाखवलं ते लेकर लेकर करू करावं त्यामुळे.
चला टाळ्या वाजवा बाईसाठी एकदा. याच्यासाठी शिकायचं की जे आईबाबाची इच्छा ज्या अपूर्ण असतील, आईबाबाला जे काही करता नाही आलं ते सुद्धा आपण करू शकतो किंवा केलं.
शकतो. पाहिजे.
आणखीन काय होऊ शकते शाळेनं, शिक्षणानं आणखीन काय बदल होऊ शकते, काय गोष्टी होऊ शकतात, बोला, काय होऊ शकते आणखीन? हा बघा, एक लक्षात घ्या, एक चांगला माणूस शिक्षणानं घडू शकतो की नाही?
हो.
एक चांगला माणूस घडू शकते की नाही?
हो.
शिक्षण एक चांगला माणूस बनवू शकतो की नाही? बरं, आता चांगला माणूस म्हणजे नेमका कसा?
हो.
पावडर लावलेला, मेकअप केलेला, चांगले भारी कपडे घातलेला प्रेसचे?
नाही. नाही.
मग चांगला माणूस म्हणजे कसा माणूस?
नाही.
कशा माणसाला चांगला माणूस म्हटलं पाहिजे? एक मिनिट, बाई बोलते. हा, चांगला माणूस म्हणजे कसा माणूस?
अभ्यास करतो म्हणून ते तसं राहते.
<laughs> बरं ठीक आहे, शिकलेला, हे चांगला माणूस म्हणजे हा मनानं चांगला.
शिकलेला मनानं चांगला.
टाळ्या झाल्या पाहिजे बाईसाठी एकदा. गुड, मनानं चांगला. बरं, मनानं चांगला माणूस आहे मग ओळखायचा कसा? आता मी आहो इथं, सर बसलेले आहेत, मग आता आम्ही मनानं चांगले आहो का खराब आहो?
चांगला.
अरे पण मग मनानं चांगला माणूस म्हणजे नेमकं काय? शिक्का असतो का त्याच्या कपाळावर की बाबा मारला शिक्का की हा मनानं चांगला आहे? कसं ओळखायचं कसं, म्हणजे काय लक्षणं असतात त्याची? मनानं चांगला माणूस आहे म्हणजे नेमका कसं आहे, काय कसं कसं ओळखायचं, कशावरून ओळखायचं? हां एक मिनिट.
अरे टेबल
हा नाही, त्याला वाचन येते म्हणजे चांगला असं थोडे नाही, हुशार आहे नाही, चांगला माणूस, एक चांगला माणूस घडवायचा.
म्हणजे त्याला वाचन हुशार आहे.
येस, एक मिनिट.
म्हणजे तो इमानदार आहे.
अरे टाळ्या झाल्या पाहिजे एकदा. तो इमानदार आहे. गुड, चांगलं उत्तर भेटलं आपल्याला. तो इमानदार आहे, तो इमानदार आहे. बरं, इमानदार म्हणजे नेमकं इमानदार म्हणजे खरा, खरा माणूस. हा येस, आणखीन?
म्हणजे तो जास्त काम करते.
जास्त काम करतो, जास्त काम करणारा माणूस चांगला माणूस. येस,
म्हणजे
खरा बोलतो. टाळ्या झाल्या पाहिजेत बाईसाठी.
तो आईला मदत करते.
तो आईला मदत करतो. ठीक आहे, ओके.
म्हणजे तो खोटं कधी बोलत नाही.
तो खोटं कधी बोलत नाही, चांगला माणूस असा असतो. हा आणखीन?
तो लोकाला खरं बोलतो.
तो लोकांना खरं बोलतो. येस, चांगला माणूस, एक चांगला माणूस शिक्षण घडवू शकते, शिक्षण एक चांगला माणूस तयार करते. हा
चांगला मदत करतो. तो कोणाचीही मदत करतो.
राईट, टाळ्या झाल्या पाहिजे एकदा. कुणाचीही मदत करणारा माणूस म्हणजे चांगला माणूस. आणखीन? येस,
सगळ्या प्रश्नांची उत्तरे देतो.
सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो म्हणजे हुशार माणूस झाला तो, चांगला माणूस नाही झाला. सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली आणि त्यानं दन्न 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 कोणाला मारतच बसला तो. हा बरोबर आहे का? काही चांगला झाला का मग तो? नाही, बरं ठीक आहे, तो हुशार झाला. येस, चांगला माणूस म्हणजे नेमकं काय?
म्हणजे तो माणस
चांगला माणूस एकदम. हा,
म्हणजे तो माणसाशी सुद्धा वागतो.
माणसाशी तो सुद्धा वागतो म्हणते. हा, चांगला वागतो, माणसाशी त्याची वागणूक वर्तणूक त्याची चांगली आहे. ओके, बर, अंतर राहा थोडीशी, टेबलच्या अंतर राहा, टेबलच्या अंतर राहील पाहिजे. बरं, मला काय म्हणायचं, हॅलो चेक. हां बस, एका दोन सेकंदात संपवतो तुम्ही आता. तर तुम्ही सगळे पाहुणे सरळ उभे राहता, व्हिडिओ सगळ्यावरती फिरतोय आपला. तुम्ही सगळे पाहुणे म्हणून आपल्या याच्यामध्ये आलात, गप्पा मारल्यात, चांगली चांगली माहिती दिलीत आणि खरंच शिक्षण एक चांगला माणूस घडवू शकतो. बरं, तुम्हाला चांगला माणूस घडायचं बनायचं, बरं तुम्हाला हा विश्वास आहे का की ही शाळा तुम्हाला चांगलं बनवेल? या शाळेतले गुरुजी लोक चांगलं बनवतील तुम्हाला असं वाटतंय का? का काही काही वाटते तुम्हाला गडबड थोडी? नक्की बनवतील चांगलं तुम्हाला, हा विश्वास आहे? तुम्ही चांगलं बनवून दाखवसाल नक्की? चला तर मग तुम्ही सगळे चांगले बनवा यासाठी तुम्हाला मनपूर्वक हार्दिक हार्दिक मनापासून सगळ्यांना शुभेच्छा. जोरदार टाळ्या वाजून हा व्हिडिओ आपण संपवून टाकू. ओके, धन्यवाद, नमस्कार. या.